दर्जा महाराष्ट्र न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे.
पूर्णा शहरामध्ये रत्नाकर गुट्टे काका मित्रमंडळ ते सर्व कार्यकर्ते ते आज पूर्णा शहरामध्ये छत्रपती महाराज शिवाजी चौकातून ऑटो रॅली काढली. घर घर पर्यंत ऑटो निशाणी पोहोचावी म्हणून पुरा पूर्णा शहरामधून टोटल आंबेडकर नगर, सिद्धार्थ नगर टोटल आहे ना पुरी रॅली काढली. आणि येणाऱ्या वीस तारखेला कसं मतदान येऊन गुट्टे साहेबाला एवढंच आमचा प्रयत्न आहे. घर
महायुती पुरस्कृत राष्ट्रीय समाज पक्षाचे अधिकृत उमेदवार रत्नाकर रावजी गुट्टे साहेब यांच्या प्र प्रचारार्थ आज पूर्णा शहरात छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला अभिवादन करून ऑटो रिक्षा रॅलीचे आयोजन पूर्णा शहरात करण्यात आले होते. पूर्णा शहरातील मुख्य रस्त्यांनी ऑटो रिक्षा रॅलीची प्रचंड असं उत्साहपूर्ण वातावरणात रॅ- रॅली निघाली आणि जनतेचा उत्स्फूर्त परिस प्रतिसाद या रॅलीस ला लाभला आणि येणाऱ्या वीस तारखेला राष्ट्रीय समाज पक्षाचे अधिकृत उमेदवार रत्नाकर गुट्टे साहेब यांना प्रचंड मतांनी विजय करण्याचा निर्धार पूर्णा शहरातील तमाम नागरिकांनी या रॅलीच्या माध्यमातून व्यक्त केला आहे. धन्यवाद.
आमदार रत्नाकरजी गुट्टे काका यांच्या प्रचारात आम्ही आज ऑटो रॅली काढली. ऑटो रॅली काढण्याचा उद्देश की घर घरोघरी आमची निशाणी आहे ऑटो रिक्षा, हे घरघरी पोहोचवा म्हणून आम्ही ऑटो ऑटो रॅली काढली. आणि येत्या तेवीस तारखेला
नाही वीस
वीस तारखेला मतदान करा म्हणून असं आम्ही ऑटोमधून आव्हान करण्यात आलेलं आहे. आणि याचा पोषक वातावरण गुट्टे साहेबासाठी आहे. एकशे एक टक्का निवडून येणारच आहे. येत्या तेवीस तारखेला आपल्याला रिझल्टमध्ये कळून कळून जाईल.
आज पूर्णा शहरामध्ये माननीय आमदार गुट्टेसाहेब यांच्या प्रचारात ॲटो रॅली काढण्यात आली होती. ती शहरातील प्रमुख रस्त्याने मार्गक्रम करत कार्यालयस्थळी येऊन त्याचा समारोप झाला. का रॅलीच्या दरम्यान जनतेचा प्रतिसाद असा उत्स्फूर्त होता आणि येणाऱ्या वीस तारखेला होणाऱ्या मतदानामधून तो दिसून येईल. एवढं.